नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Varsha Dnyandeep चॅनलवर, जिथे आपण शिकतो, विचार करतो आणि उजळवतो आपल्या मनाचा ज्ञानदीप. आज आपण लिहिणार आहोत एक अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी निबंध, पंडित जवाहरलाल नेहरू जयंती या विषयावर. मुलांचे लाडके चाचा नेहरू, भारताचे पहिले पंतप्रधान आणि राष्ट्रनिर्माते. त्यांच्या जीवनातून मिळणाऱ्या प्रेरणेची ओळख आज आपण या निबंधातून करून घेणार आहोत. चला, वेळ न घालवता सुरुवात करूया. भारताचे पहिले पंतप्रधान आणि बालकांचे लाडके चाचा नेहरू म्हणून ओळखले जाणारे पंडित जवाहरलाल नेहरू हे एक महान देशभक्त, विद्वान आणि दूरदर्शी नेते होते. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी इलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू आणि आईचे नाव स्वरूपराणी नेहरू असे होते. ते श्रीमंत आणि शिक्षित घराण्यात वाढले. नेहरूंनी आपले शिक्षण इंग्लंडमधील हॅरो आणि केम्ब्रिज या प्रसिद्ध विद्यापीठांतून पूर्ण केले. शिक्षणानंतर त्यांनी वकिलीचा व्यवसाय सुरू केला, परंतु देशाची स्थिती पाहून त्यांनी आपले आयुष्य देशसेवेसाठी अर्पण केले. ते महात्मा गांधींच्या विचारांनी प्रेरित झाले आणि स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतला. भाषण आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच भाषणांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भारतातील स्वातंत्र्य लढ्यात नेहरूंनी अनेक वेळा तुरुंगवास भोगला, पण त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा सोडला नाही. अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला आणि पंडित नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने विज्ञान, तंत्रज्ञान, शिक्षण आणि उद्योग या क्षेत्रात मोठी प्रगती केली. त्यांनी पंचवार्षिक योजना सुरू केल्या आणि देशात आधुनिकतेचा पाया रचला. ते शांतता, प्रगती आणि मानवतेचे प्रतीक होते. पंडित नेहरूंना मुलं फार आवडायची. मुलांवर ते प्रेम करीत आणि म्हणायचे, आजची मुलं ही उद्याचे नागरिक आहेत. त्यामुळेच त्यांच्या वाढदिवसाला बालदिन म्हणून साजरा केला जातो. शाळांमध्ये या दिवशी विविध उपक्रम, निबंध स्पर्धा, खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. नेहरूंचे निधन 27 मे 1964 रोजी झाले, पण त्यांचे विचार, कार्य आणि देशप्रेम आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयात जिवंत आहेत. बालमित्रांनो, निबंध कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. निबंध आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच निबंधांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.